सर्वांना सर्वप्रथम जय जोहार, जय आदिवासी. डोंगऱ्या देव हे महाराष्ट्रातील कोकणा, कोकणी, भील व इतर आदिवासी जमातीचे प्रमुख कुलदैवत असून ते निसर्ग पूजेचे एक प्रतीक मानले जाते. डोंगऱ्या देव उत्सव हा चांगला पावसासाठी, पिकाच्या संरक्षणासाठी आणि तसेच दुष्काळाच्या रोगराई आणि इतर नैसर्गिक आपत्तीपासून बचाव होतो असा विश्वास समाजात आहे. हा उत्सव साधारणपणे कार्तिक महिन्यात किंवा डिसेंबर जानेवारी पहिल्या 15 दिवसात साजरा केला जातो.
आज आऊ जळगावना आदिवासी हॉस्टेलना प्रकृती उत्सवना कार्यक्रम पार पडायलाच पाहिजे.
पडेल महाराज.
मॅडम, ऐ काळी शवर.
छत्र महाराज.
निळी शवर.
छत्र महाराज.
पिवळी शवर.
छत्र महाराज.
दुधा शवर.
छत्र महाराज.
फुला शवर.
छत्र महाराज.
कोठारे.
छत्र महाराज.
भंडारे.
छत्र महाराज.
बरकती शवर.
छत्र महाराज. मॅडम, आई जन संसारामा बरकत द्यायलाच पाहिजे.
भरपूर देऊ महाराज.
काय प्रकृती पूजना कार्यक्रम पार पडेल का नाही महाराज?
पडायलाच पाहिजे.
चल.
आपली संस्कृती,
अभिमान.
मी आदिवासी,
माझा स्वाभिमान.
सगळ्यांना एक विनंती, दुसऱ्याचे देव डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा आपल्या समाजाचे सण साजरे करा, कारण की वाडावडिलांनी टिकून ठेवलेली आपली परंपरा, आपली भाषा, आपली संस्कृती समाजाला टिकून आणि आपली भाषा समाजात टिकून राहील.
भूषण सरांनी सांगितल्याप्रमाणे दुसऱ्याचे देव डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा आपण आपल्या समाजाचे सण साजरे केले पाहिजे. त्यामुळे काय होईल, आपल्या वाडवडिलांनी टिकून ठेवलेली आपली चालीरीती, परंपरा, आपली संस्कृती, आपली भाषा समाजात टिकून राहील.
Hello, hello, hello.
से डुरसे हो.
आदिवासी आम्ही भारतना, डोंगरा देवाला पूजणारा.
आदिवासी आम्ही भारतना,
डोंगरा देवाला पूजणारा. आदिवासी आम्ही भारतना, डोंगरा देवाला पूजणारा.
हे आदिवासी आम्ही भारतना, डोंगरा देवाला पूजणारा.
ओ शेठ रशे हो, ओ शेठ रशे हो. आदिवासी आम्ही भारतना, जल जंगल आम्ही पूजणारा.
आदिवासी आम्ही भारतना.
हे आदिवासी आम्ही भारतना, जल जंगल आम्ही पूजणारा.
हे आदिवासी आम्ही भारतना.
ओ शेठ रशे हो, ओ शेठ रशे हो. पायर गड.